नमस्कार मंडळी, सुप्रभात. आज तारीख किती? 27, 26 ऑक्टोबर आणि पावसाने सहाव्या महिन्यात पदार्पण केलेलं आहे. मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर. आणि यावेळी जो पाऊस पडला आहे कोकणामध्ये, अंगण वगैरे सगळं धुपून निघालेलं आहे. प्रचंड गवत, मुसळधार पावसात प्रचंड चिखल, इथे एक एक फुटापर्यंत पाणी साठायचं. ते सगळ्याचा विचार करून आम्ही ठरवलं आहे अंगणामध्ये लाद्या बसवायच्या आणि प्रॉपर गार्डनसाठी वगैरे जागा वगैरे मोकळी मोकळी करून, तर त्याचं काम चालू आहे. ब्लॉक येऊन पडलेले आहेत आणि काल काम चालू झालं आहे. हे चिरे आहेत बॉर्डरला लावायला झाडांसाठी. आणि काल एवढं काम झालं आहे. इकडे झाडं लावलेली होती आम्ही, त्याला आता प्रॉपर दिशा द्यायचं काम केलेलं आहे. याच्यावर अजून एक चिरा येईल आणि त्या लेवलला इकडे ब्लॉक येतील. हे आमचं पुढचं अंगण आहे, घराच्या पुढची झाडं.
आता इथे आपण वाढूया नको, इथे आपली राहू दे कोण. ते झाड आहे ना त्याच्यात
हा मेन गेट असणार आहे म्हणजे गेट लागायचं आहे तिकडे. आणि इकडनं सरळ गाडी लावायला जागा अशी केलेली आहे. आणि या साईडला पूर्ण उतार आहे, तर इकडे या इकडनं पूर्ण चिखल होऊन पाणी गेटमध्ये अडकत होतं. तर आता गिरीट आणि दगडी वगैरे माती वगैरेचा भराव टाकून एक लेवल करायचे. स्लोप तिकडेच येईल पाण्याचा बाय डिफॉल्ट, त्याच्यावर लाद्या येतील. आणि हे आमचं टेरेसचं पाणी इकडनं खाली पडतं, त्यामुळे इथे पण चिखल होतो.
पावसात रेग्युलर वावरण्यासाठी भरपूर त्रास होता एवढ्या पावसामुळे, चिखलामुळे. आणि सगळे मग कोकणामध्ये लाल माती असल्यामुळे लाल मातीचे पाय सगळे घरामध्ये जातात. हे मागच्या बाजूला गाडी लावायची जागा आहे, त्याच्या पुढच्या कोपऱ्यामध्ये एक आम्ही छोटंसं एक कोपरा, एक स्क्वेअर टाईप एक जागा सोडली आहे जिथे गार्डनिंग करू शकतो. हे वेगवेगळी फुलझाडं म्हणा, थोडंसं भाजीपाला वगैरे असं काही जमेल तसं ती एक जागा सोडली. ऑलरेडी काही झाडं लावली आहेत, तर ती झाडं कव्हर करून एवढा एक एरिया बनवलेला आहे, कारण गाडी लावायला एवढी जागा भरपूर होते. हे जवळजवळ 20-25 एक फूट एवढी जागा आहे इथपर्यंत, 30 फूट. आणि पुढची एक 7-8-10 फूट जागा अशी सोडलेली आहे झाडांसाठी. आणि चिरे येऊन पडले तिकडे. ही बॅक साईड आहे.
कोणतरी मेला असेल. परवा इथला कोणतरी उडी मारला, उडी मारला ते दिसलंच नाही. अजून काय आल्या.
ते ओटा होता पडवीचा काढलेला, तो त्याला अटॅच करायचा आहे.
हे घेतात हो.
ही घराच्या उजवीकडची झाडं, तिथे पण चिरा लावून घ्यायचा आहे आणि इकडे पण ब्लॉक लावायचे आहेत. इकडे पण भरपूर चिखल होतो. हा जिना केला होता, जिन्याचं पाणी पण जे पडतं ते खाली पडतं.
काय प्रमाद होणार पाणी म्हणून ड्रम ठेवले आता बरं आलं.
असं काम चालू आहे. आज 2 दिवसांनी सूर्यदर्शन झालं आहे, ऊन पडलं आहे, जरा बरं वाटतंय. आता लाद्या बसवताना पुढचा व्हिडिओ बनवू, फिनिशिंग तुम्हाला बघायला मिळेल. हे एक आंब्याचं झाड लावलं आहे घराच्या पुढे. बऱ्याच जणांनी म्हटलं की पुढे कशाला लावलं आहे, ते कंपाऊंड गडगा तोडून टाकेल वगैरे वगैरे.
कामं आता केलं.
तर माझा विचार जरा वेगळा होता याच्यामध्ये.
दादा गेली तर वरच नव्हती ना.
ही इकडची पश्चिम आहे दिशा, दुपारनंतर इकडे भरपूर ऊन येतं,
ही भरपूर केली.
तर सावलीसाठी एक झाड लावायचंच होतं.
ना तर गेटला असं लोखंडाचं असं केलं.
तर विचार केला ते आंब्याचंच लावूया. परत ते वाढायचं किती, किती वाढून द्यायचं ते आपण कंट्रोल करू शकतो. आणि पुढे लावता नाही आलं, कारण तिथनं गाडी येणार आणि मेन गेट असणार आहे, त्याच्यामुळे तिथे अडथळा येईल, त्यामुळे जागा योग्य हीच वाटली.
ते लक्ष आता असंच करायचं करायचं. भारी वाटतं ते. त्यांनी ते ठेवलाय गार्डन.
आणि इकडे सगळी फुलझाडं आहेत. तर असा प्लॅन आहे. बाकीचे अपडेट मिळतीलच तुम्हाला व्हिडिओमध्ये.
हो, तळपतात ना त्या पाण्यावर.
काम कसं होतं आहे ते बघतोय आता. कालचा पहिला दिवस होता, आजचा दुसरा दिवस आहे.
काल पण 2 दिवस.
एक पायरी जवळजवळ आमची लेवल वर येणार आहे ब्लॉकमध्ये. चला,
पण सांगतोय काका पुढे येऊ नका, काका पुढे येऊ नका, ते घालायचं आहे, पाण्याचं आहे पुढे असं हे आहे ते. तर नाही
हे बघ, तिकडे पण बघा.
ठेवली मी, सगळे काढली नाही. तिकडे पण बघा किती फुलं आलेत, मस्त मस्त वाटत बघायला ते फुलं. आज थोडीशीच काढली, काय बघताय म्हणजे. आमच्या आज आंघोळ काय होता ना पण त्यामुळे आम्ही थांबलो आता.
ही थोडी हाईट वाढवायला घेतली. फ्लोअर जमिनीची उंची वाढणार, त्याच्यामुळे एक चिऱ्याची लाईन पण इकडे वाढवत आहे. इकडे सिमेंट कालवलेलं आहे, इकडे लाईन लावली झाडांसाठी पद्धतशीर, भारी दिसते एकदम.
हे येतात ना.
आंबे आहे की रोपं भरपूर आले. कढीपत्ते मग तुमच्या घरात.